नमस्कार. रोज प्रवासाचे अनुभव नावाची एक नवी मालिका घेऊन आपल्या भेटीला आजपासून येते. प्रवास माणसाला बरंच काही शिकवतो असं नेहमीच म्हटलं जातं. मला स्वतःला प्रवास खूप आवडतो. शिक्षण आणि मग नोकरीच्या निमित्तानं पंचवीस वर्षाहून अधिक काळ पुण्याच्या उपनगरातून पुण्यामध्ये बस, लोकल, तीन आसनी, चार आसनी रिक्षा, इतर खाजगी बसेस या सगळ्या मार्गांनी प्रवास करताना मला अनेक भलीबुरी माणसं भेटली, अनेक अनुभव मिळाले. प्रवासातल्या या अनुभवांचं एक भलं मोठं गाठोडं माझ्याकडे साठलंय. खरं तर असा प्रवास करणारे अनेक जण असतील आणि त्यांनाही असे अनुभव आलेच असतील. मी फक्त ते शब्दबद्ध केले तितकंच. या अनुभवांनी मला खूप काही शिकवलं, शहाणपण दिलं, विचार करायला निवांत वेळ दिला. ऑफिसातली कामं आणि घरची कामं यामध्ये शरीर मनाला विश्रांती घ्यायला मोकळेपणाची हक्काची पन्नास मिनिटं दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचार करावा अशी परिस्थिती भोवताली दिली. समाजाच्या अनेक थरातली खाजगी वाहनांनी प्रवास करणाऱ्या लोकांचा वरचा थर सोडून समाजाच्या अनेक थरातली सामान्य माणसं आपले स्वभाव, त्या त्या वेळची परिस्थिती आणि मनस्थिती घेऊन प्रवासी वाहनात येतात. तेव्हा रोज नवीन प्रसंग, नवीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. कधी कधी आपण तिथे आहोत याचं ओझं वाटूनही माणसं वेगळी वागतात. अशा वेळी आपलं अस्तित्व जर सूक्ष्म, अदृश्य करता आलं तर आपल्याला तो प्रसंग अगदी बारकाईनं पाहता आणि अनुभवता येतो. यासाठी मला एक युक्ती सापडली. चटकन लक्ष जाणार नाही अशा रंगाचा एखादा सनकोट, श्रग, जॅकेट असा अंगावर चढवायचं आणि तोंडाला आपलं पुणेरी असणं अधोरेखित करणारा रुमाल बांधायचा आणि नाकतोंड झाकून घ्यायचं. परिस्थितीनुसार डोळ्याला चष्मा किंवा गॉगल लावून कुठल्याही वाहनात जर आपण गप्प बसून राहिलो तर थोड्याच वेळात आपण अदृश्य असल्यासारखे बाकीचे लोक वागायला लागतात. ते आपली दखलच घेत नाहीत. आणि मग अशा वेळी आपण फक्त मनाचा टिपकागद आणि आपले कान खुले करून ठेवायचे. खूप काही टिपता येतं अशानं. सातत्यानं अनेक वर्ष याच मार्गावर प्रवास करून नगरपालिकेच्या बसचे चालक, वाहक आणि इतर वाहतूक करणाऱ्या चार आसनी, सहा आसनी कंपनीच्या बस याचे चालक असे अनेक जण ओळखीचे होतात. आपण ज्याला समाज असं म्हणतो ना, त्याचं यथार्थ दर्शन या प्रवासात होतं. या लोकांबरोबरचा माझा अनुभव अतिशय चांगला आहे. माणुसकीच्या विविध छटा आणि माणुसकीच्या अभावाची कारणं असं सगळंच या प्रवासात मला सापडत गेलं.
माझ्या गाठोड्यातले काही अनुभव तुमच्याही गाठीशी असावेत म्हणून ही श्राव्यमालिका. उद्यापासून रोज एक अनुभव सांगणारी ही मालिका आपण जरूर ऐका. तुम्हाला आलेले अनुभव नक्की सांगा. तर मग भेटूयात उद्या मालिकेच्या पहिल्या प्रसंगासह रोज प्रवासाचे अनुभव ऐकायला. तोपर्यंत नमस्कार.